तर नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, कसे आहात? तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. चला मित्रांनो, बघूया. 10 ऑक्टोंबरला या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार पीक विमा, हेक्टरी मिळणार 20,000 रुपये. तर मित्रांनो, आपल्या ह्या चॅनलवरती असे नवीन नवीन प्रकारचे व्हिडिओ येत असतात. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला आपला व्हिडिओ बघता येईल आणि त्याचा तुम्हाला फायदा होईल असे मला वाटते. तर मित्रांनो, चला बघूया. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण घोषणा करण्यात आली आहे. मुख्यमंत्र्यांनी नुकत्याच झालेल्या पत्रकार परिषदेत पीक विमा योजनेबद्दल महत्त्वाची माहिती दिली आहे. या योजनेमुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांना आर्थिक सुरक्षा मिळणार आहे. आज आपण या योजनेची सविस्तर माहिती जाणून घेऊया आणि त्यांचे महत्त्व समजून घेऊया. पीक विमा योजनेची व्याप्ती. मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे या योजनेअंतर्गत 35.57 लाख प्रकल्प प्रमुखांच्या खात्यात पीक विमा जमा करण्यात येणार आहे. हे आकडे दर्शवतात की प्रत्येक मोठ्या प्रमाणावर ही योजना राबवली जात आहे. प्रत्येक प्रकल्प प्रमुख म्हणजे एक शेतकरी किंवा शेतकरी गट जो या योजनेचा लाभ घेणार आहे. विमा संरक्षित क्षेत्र. योजनेअंतर्गत विविध पिकांसाठी विमा संरक्षण देण्यात येणार आहे. एकूण 1.44 कोटी हेक्टर क्षेत्र या योजनेखाली देणार आहे. हे क्षेत्र पुढीलप्रमाणे विभागले गेले आहे. कापूस 7.33 कोटी हेक्टर, सोयाबीन 3.14 कोटी हेक्टर, मूग 2.57 कोटी हेक्टर, मका 1.57 कोटी हेक्टर, मसूर 1.36 कोटी हेक्टर, हरभरा 1.25 कोटी हेक्टर. या आकडेवारीवरून स्पष्ट होते की राज्यातील प्रमुख पिकांना या योजनेत समाविष्ट करण्यात आले आहे. कापूस हे सर्वाधिक क्षेत्र व्यापणारे पीक आहे. त्यानंतर सोयाबीन आणि मूग येतात. पात्र जिल्हे. मुख्यमंत्र्यांनी या योजनेसाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी जाहीर केली. एकूण 35 जिल्हे या योजनेत समाविष्ट करण्यात आले आहेत. महाराष्ट्र: अकोला, अमरावती, औरंगाबाद, अहमदनगर, अकोला, अमरावती, औरंगाबाद, बीड, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, मुंबई उपनगर, नांदेड, नागपूर, नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, परभणी, पुणे, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम, यवतमाळ. ही यादी दर्शवते की राज्याच्या विविध भागातील जिल्ह्यांना या योजनेत समाविष्ट करण्यात आले आहे. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि उत्तर महाराष्ट्र सर्व विभागांतील जिल्हे यात आहे. तर मित्रांनो, तुम्ही हे समजून घेतलंच असेल. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो, धन्यवाद.